मित्रांनो, kokani manish या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बघू शकता आता पुन्हा कोकणात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. बघा किती जोरदार पाऊस पडतो. दोन तीन दिवस पाऊस गायब झाला होता, आता पुन्हा जोरदार आज सुरुवात केली आहे. बघा किती मुसळधार स्वरूपात पडतोय.
तीन दिवस पावसाने विश्रांती घेतल्यानंतर कोकणात अकरा तारखेला मध्यरात्रीपासून पाऊस गडगडाट करू लागला आणि बारा तारखेला सकाळपासून हलक्या सरी पडायला लागल्या आणि त्यात हलका गडगडाटही होत होता. जोरदार ही एक पावसाची सर आली आहे. एक सर लागून गेल्यावर मुळावर खूप पाऊस भरला आहे. संध्याकाळचे पाच वाजले आहेत आणि आता मुसळधार पाऊस पडणार आहे असं दिसतंय. काही वेळातच गडगडाट करत मुसळधार पाऊस एक दीड तास संध्याकाळी कोकणात पडला आणि हवामान खात्यानं सांगितलंही आहे की येणाऱ्या दोन तीन दिवसात सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे. तुमच्याकडेही काल असाच पाऊस पडला का ते कमेंट करून नक्की सांगा आणि kokani manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि आता एका तासानंतर पावसाचा जोर हळूहळू कमी होतोय.
आणि आज सकाळी जर तुम्ही तेरा तारखेला पाहिलं तर आता कडाक्याचं ऊन पडलं आहे. आता बघू शकता दहा वाजले, कडाक्याचं ऊन पडायला सुरुवात झालेली आहे.
बघा, आभाळ निरभ्र आहे, कुठेतरी ढगाळ वातावरण आहे. असं वाटतंय की दुपारनंतर पाऊस पडेल.